कवयित्री संजीवनी तडेगावकर या जशा अत्यंत तरल अशा कवितेसाठी लोकप्रिय आहेत, तशा त्यांच्या उत्तम अशा सुंदर गोड आवाजासाठी सुद्धा लोकप्रिय आहेत. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
घरंदाज घरांच्या भिंतींनाही असतात मने कान. घरंदाज घरांच्या भिंतींनाही असतात मने कान. म्हणूनच मित्रा, आपण आपली गुपितं मनमोकळ्या रस्त्यांना सांगावीत. ती करत नाहीत कधीच प्रतारणा तुमच्याशी किंवा तुमच्या गुपितांशी. ती करत नाहीत कधीच प्रतारणा तुमच्याशी किंवा तुमच्या गुपितांशी, कारण त्यांना हे पक्के ठाऊक असते की बांधणारेच नेहमी बांधलेले असतात. जपून ठेवा, म्हणूनच म्हणते, जपून ठेवा तुम्ही तुमचे मोकळे श्वास बँकेतील एखाद्या लॉकरमध्ये. जपून ठेवा तुम्ही तुमचे मोकळे श्वास बँकेतील एखाद्या लॉकरमध्ये, कारण हरवत चालली आहेत हल्ली माणसं इथे, हरवत चालली आहेत हल्ली माणसं इथे. या सगळ्या आणि स्त्रियांच्या जगण्याचं हे एक छंदोबद्ध असलेलं गीत, कविता आपल्यासमोर ठेवते. जगण्याचे जगणी जगून झाली बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही. समजून उमजले तरी मज कळले नाही. मागून जोगवा भरत गेली ओटी, मागून जोगवा भरत गेली ओटी, संपल्या दुःखाचे अश्रू दाटले पोटी. जगण्याचे जगणी जगून झाले बाई, समजून उमजले तरी मज कळले नाही.
अवसेची होऊनी पुनव आली दारी, अवसेची होऊनी पुनव आली दारी. पांगून पसरले व्यथा संपली सारी, जगण्याचे जगणे जगून झाले बाई. समजून उमजले तरी मज कळले नाही, समजून उमजले तरी मज कळले नाही. रंगात नाहले तरी उडाला रंग, रंगात नाहले तरी उडाला रंग. गर्दीत बुडाले तरी एकांत संग, जगण्याचे जगणे जगून झाली बाई. समजून उमजले तरी मज कळले नाही, समजून उमजले तरी मज कळले नाही.